नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही सिरीज सुरू आहे ज्याच्यामध्ये आपण सध्या म्हणीवर फोकस केला आहे ना, आपले बरेचसे पार्ट झाले आहेत. आता वन बाय वन आपण म्हणी कंप्लीट करण्याकडे चाललो आहे. आता आजची आपली मी काय मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये टाइमपास करत नाही का, कारण तुमचं लवकर लवकर काय झालं पाहिजे, रिव्हिजन झालं पाहिजे. आता आपली आजची म्हण आहे मित्रांनो, एक घाव दोन तुकडे. काय म्हण आहे? एक घाव दोन तुकडे. या म्हणीचा अर्थ काय असतो? झटपट निकाल लावावा, उगाचच चर्चा करत बसू नये. बरोबर आहे. एक घाव दोन तुकडे म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त गोष्टी करून घ्यायची, म्हणजे झटपट निकाल, कोणत्या गोष्टीचे झटपट करायचं, त्याच्यामध्ये जास्त चर्चा करत बसायची नाही. मग ज्या गोष्टीमध्ये झटपट निकाल लावला जातो, जास्त चर्चा होत नाही, त्याला म्हणलं जातं एक घाव दोन तुकडे. त्याच्यानंतरचं आहे मित्रांनो, एक ना धड बाराभर चिंध्या. एक ना धड बाराभर चिंध्या. आता हे म्हण तर तुम्हाला कन्फर्म माहीतच असेल, कारण हे म्हण आपण नेहमी वापरत असतो. एकही काम पूर्ण न होणे, एक ना धड बाराभर चिंध्या. आता काय काय पोरांचं बघा, आता सपोज तुमच्यामध्ये पोलीस भरती करणारे पोरं असतील, पोलीस भरती चालू आहे, मग पुन्हा दुसरी ॲड येते, तो तिचा अभ्यास करायला लागते, मग पुन्हा तिसरी ॲड येते, त्याचा अभ्यास करायला लागते. म्हणजे परिपूर्ण काहीच करायचं नाही. म्हणून म्हटलं जातं की एकही काम पूर्ण न करणे म्हणजे एक ना धड बाराभर चिंध्या. त्याच्यानंतर आहे मित्रांनो म्हण आहे, एक कान सैरा एक कान बहिरा. एक कान सैरा एक कान बहिरा. या म्हणीचा अर्थ असा आहे मित्रांनो, आपल्या फायद्याचे तेवढे ऐकावे, बाकीचे सोडून द्यावे. आता कधी कधी बघा, कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही जाता, गेल्यानंतर तुम्हाला माहित आहे का या ठिकाणी आपल्याला फायदा आहे, परंतु काही गोष्टी ऐकावं लागणार आहे, काही गोष्टी सोडून द्याव्या लागणार आहे. मग ज्या ठिकाणी आपल्याला फायदा होतो तेवढ्याच गोष्टी ऐकायचं आणि बाकीचं सोडून द्यायचं, त्याला म्हणलं जातं एक कान सैरा एक कान बहिरा. म्हणजे आपल्या फायद्याचे तेवढे ऐकायचं, बाकीचं सोडून द्यायचं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो समोरची म्हण आहे, एक नूर आदमी दस नूर कपडा. एक नूर आदमी दस नूर कपडा. आता या म्हणीचा अर्थ असा मित्रांनो, माणसाला नीटनेटक्या पोशाखाने सौंदर्य येते. अगदी बरोबर आहे. ते म्हणलं ना तुम्ही, म्हणजे माणसानं नीटनेटकं राहावं, म्हणजे तुम्ही असं म्हटलं जातं की कपडा फाटका असला तरी चालेल, परंतु तो कसा असला पाहिजे, निर्मळ असला पाहिजे किंवा शुद्ध असला पाहिजे, है ना. फाटका जरी असला तरी चालेल, पण कसा नीटनेटका असला पाहिजे, म्हणजे चांगलं असलं पाहिजे, व्यवस्थित साफसुथरा असला पाहिजे. याच्यामुळं काय असतं, तुमचं जे काही सौंदर्य आहे ते व्यवस्थित काय असतं, दिसून येतं. आता सौंदर्य आहे म्हणजे तुम्ही एक चांगलं कर्तृत्ववान दिसता असा त्याचा अर्थ असतो. एक नूर आदमी दस नूर कपडा म्हणजे माणसाला नीटनेटक्या पोशाखाने काय असते, पोशाखाने सौंदर्य येते, असं ते त्याचा अर्थ होते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात. एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात म्हणजे दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणारा. तुम्ही लहानपणी खेळ खेळला असला बघा, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, म्हणजे तुम्ही दोन्ही ठिकाणी हे करत होते ना, उड्या मारत होते, म्हणजे इकडे हे बी माझंच ते बी माझंच. म्हणजे एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात म्हणजे काय असतं, दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणारा व्यक्ती, है ना. कधी कधी बघा तुम्ही कोणाच्या घरी जेवण करायला गेला की बघा काकाच्या घरचे बोलवते आणि मामाच्या घरचे बोलवते. मग आता ते आपल्यालाच समज इकडे बी जेवायला जायचं तिकडे, म्हणजे दोन्ही गोष्टीवर अवलंबून असते ना. मग कधी कोणीच नाही बोलवलं तर काही खरं नाही मग. म्हणून ते असतं की एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात, म्हणजे काय असतं दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणारा. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एका हाताने टाळी वाजत नाही. ही तुम्ही त्याला बरीचशी प्रचलित म्हण आहे, एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजे दोघांच्या भांडणात दोघांचाही दोष असतो, फक्त एकट्याचा दोष असत नाही. म्हणून म्हणलं जातं की शक्यतो नवरा बायकोच्या भांडणामध्ये जेव्हा चालू असतं ना तेव्हा म्हणलं जातं एका हाताने टाळी वाजत नाही. म्हणून म्हटलं जातं का दोघांच्याही भांडणामध्ये दोघांचाही काय असतो, दोष असतो, एकाचाही दोष राहत नाही. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एका मान्यात दोन तलवारी राहत नाही. एका मान्यात दोन, तुम्ही बघा ते राजे महाराजांच्या काळामध्ये एक मन अशी लटकवली ठेवायची, त्याच्यामध्ये असे ते तलवारी वगैरे काढलं जातं, त्याला मन म्हणलं जातं आहे ना, म्यान म्हणलं जातं, म्यान. मग म्हण आहे की एका म्यानात दोन तलवारी राहत नाही. या म्हणीचा अर्थ असा होतो मित्रांनो, एकाच ठिकाणी दोन समान व स्वभाव असणाऱ्या व्यक्ती राहू शकत नाही. ऑब्व्हियसली कोणत्याही ठिकाणी तुम्ही पहा, एकाच स्वभावाचे दोन व्यक्ती कधीही ते एका ठिकाणी व्यवस्थित राहू शकत नाही, म्हणजे स्वभाव किंवा गुण असलेले व्यक्ती. म्हणून म्हटलं जातं की एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही, कारण ते प्रत्येकाला आपापलं वर्चस्व काय करायचं असतो, ठेवायचं असतो आहे ना. म्हणून कधी बघा जंगलाचे राजे दोन दोन राहते का रे, एकच आहे राजा, तसासारखं असते है ना. म्हणून म्हटलं जातं की एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एकाची जडते दाढी दुसरा त्यावर पेटवतो बिडी. एकाची जडते दाढी दुसरा त्यावर पेटवतो बिडी. आता एकाची दाढी जडत आहे आणि दुसरा त्याच्यावर बिडी पेटवत आहे, याचा अर्थ तुम्हाला एकदम मिनिंग समजून आला असेल. बघा, दुसऱ्यावर संकट आहे हे न पाहता, दुसऱ्यावर संकट आहे हे न पाहता आपला अल्पसा का फायदा होईना, फायदा करून घेणे, त्याला म्हणलं जातं एकाची जडते दाढी दुसरा त्यावर पेटवतो बिडी. म्हणजे दुसरा कितीही अडचणीत राहू, आपण त्याच्या अडचणीचा फायदा घेऊन स्वतःचा काय करून घ्यायचा, फायदा करून घेणे, ही जी माणसाची वृत्ती असते त्याला काय म्हणलं जातं, एकाची जडते दाढी दुसरा त्यावर पेटवतो बिडी. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एकादशीच्या घरी शिवरात्र. काय म्हण आहे, एकादशीच्या घरी शिवरात्र. या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, अडचणी मागे अडचण येणं. कधी कधी बघा लाईफमध्ये अशी कंडिशन येते, एक अडचण गेली दुसरी अडचण, दुसरी गेली की तिसरी अडचण, म्हणजे अडचणीची पूर्ण अशी सर्कलच लागून जाते. म्हणजे एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक जेव्हा तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतात ना, तेव्हा म्हटलं जातं का एकादशीच्या घरी शिवरात्र, म्हणजे हे गेलं की ते आलं, हे गेलं की ते आलं, अशा म्हणीचा अर्थ असतो. शक्यतो मित्रांनो ह्या म्हणी कशा असतात माहिती आहे का, तुमच्या सामान्य आपल्या जे काही लाईफ आहे ना त्याच्याशी रिलेटेड असतात. म्हणून ते प्रत्येक वेळी बघा तुम्ही ऐकताना ते तसंच झालं. आता कोणी कोणी माणूस असं नाही सांगत का माझ्या मागं अडचण आहे, असं नाही सांगत. तो काय म्हणते, माझ्या जिंदगीत कसं आहे म्हणे माहित आहे का, एकादशीच्या घरी शिवरात्र, एकादशीच्या घरी काय आहे शिवरात्र, म्हणजे अडचणी मागं अडचणी येणे असं.
त्याचं नाव आहे मित्रांनो, एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. हे म्हण कसे आहे माहित आहे का? पॉझिटिव्ह म्हण आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर खूप मोठी चुकी केली, एखाद्या व्यक्तीने जर खूप मोठी चुकी केली तर दुसऱ्यानी अल्पशी का होईना चूक करू नये. म्हणजे बघा, एखाद्याने एखादी मोठी वाईट गोष्ट केली म्हणून दुसऱ्याने लहान का होईना दुसरी वाईट गोष्ट करू नये. आता दुसऱ्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नाही. ते म्हणते ना, कोणी दगड मारलं म्हणून आपण त्याला दगड फेकून मारायचं नसतं, ते तसं असतं आहे ना. म्हणजे दुसरा वाईट कृत्य केला याचा अर्थ त्याच्याबरोबर आपण वाईट कृत्य करायचं नाही. म्हणून म्हणलं जातं की एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. कुठंतरी मॅटर तो काय झाला पाहिजे, संपलं पाहिजे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, एका कानावर पगडी घरी बाईल उघडी. म्हण आहे बघा बघा, एका कानावर पगडी घरी बाईल उघडी, म्हणजे बाहेर बडेजाव करायचा पण घरी कसे दारिद्र्य. काही काही लोकांची बघा अशी टेंडन्सी असते, बाहेर जाऊन मस्त बडाया मारायच्या, मस्त बडाया मारायच्या, परंतु घरी त्याच्या काय असतं, दारिद्र्याची परिस्थिती असते किंवा गरिबीची परिस्थिती असतं. म्हणून म्हणलं जातं की एका कानावर पगडी घरी बाईल उघडी. ह्या म्हण आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर ह्या ज्या काही म्हणी होत्या आपण त्या एकदा तुम्हाला पूर्ण रिव्हायजन करून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिली म्हण शिकला आपण, एक घाव दोन तुकडे, म्हणजे काय असतं तर चटपट निकाल लावायचा, जास्त चर्चा करत बसायची नाही. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजे पूर्ण कोणताही काम करायचं नाही. त्याच्यानंतर एक कान सैरा एक कान बैरा म्हणजे फायद्याचे आहे तेवढेच ऐकायचं, बाकी सोडून द्यायचं. त्याच्यानंतर एक नूर आदमी 10 नूर कपडा, म्हणजे चांगल्या पोशाखाने आपल्याला काय असतं, सौंदर्य येतं. त्याच्यानंतर शिकलं म्हटलं ना, एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात, म्हणजे दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणारा. त्याच्यानंतर एका हाताने टाळी वाजत नाही, म्हणजे दोघांच्या भांडणामध्ये दोघांचाही दोष असतो. त्याच्यानंतर एका मान्यात दोन तलवारी राहू शकत नाही, म्हणजे एकाच गुणाचे किंवा स्वभावाचे व्यक्ती एका ठिकाणी राहू शकत नाही. त्याच्यानंतर एकाची जडते दाढी दुसरा पेटवतो त्याच्यावर बिडी, म्हणजे दुसरा संकटात आहे हे न पाहता त्याचा आपण अल्पसा का फायदा होईल स्वतःचा असं करणे म्हणजे असतं काय असतं ते असतं. त्याच्यानंतर काय मित्रांनो, एकादशीच्या घरी शिवरात्र, म्हणजे अडचणी मागून काय असणे, अडचण येणे. त्याच्यानंतर जी म्हण आहे मित्रांनो, एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये, म्हणजे एखाद्याने वाईट कृत्य केलं म्हणून दुसऱ्याने लहान का होईना पण वाईट कृत्य करू नये. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, एका कानावर पगडी घरी बाईल उघडी, म्हणजे बाहेर बडेजाव मारायचं आणि घरची परिस्थिती दरिद्र्याची असते. ह्या सगळ्या गोष्टी आपण वन बाय वन काय केलं मित्रांनो, ज्या म्हणी आहे त्या फास्ट फास्ट परंतु फास्ट फास्ट काय केलं, रिव्हिजन करून घेतलं. असं जेव्हा तुम्ही पहिले त्याचा मिनिंग समजून घेता आणि त्याच्या शेवटी त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही त्याचं ॲडिशन म्हणजे रिव्हिजन करून घेता ना, ते तुमच्या पटपट पटपट लक्षात आणि डोक्यामध्ये येत असतं. आणि सोप्या सोप्या म्हण आहे त्या फास्ट फास्ट आपण कंप्लीट करून घेऊ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.